Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी चमचमीत अशी मेथीची भाजी करणार आहोत. मेथीची भाजी तर तुम्ही खूपदाच केलीच असेल, पण एकदा या माझ्या पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्कीच ही मेथीची भाजी खूप जास्त आवडणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल ना तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबर्ससाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता बघा इथे मी मेथी घेतलेली आहे. तर आता एक अख्खी जोडी इथे मी मेथी स्वच्छ अशी निसून घेतलेली आहे. मेथी शक्यतो बाजारातून आणताना ना बारीक पानाची बघून आणा, म्हणजे ती खायला अजून जास्त छान लागते. आता बघा स्वच्छ अशी बारीक मेथी मी खुडून घेतलेली आहे. आता ही मेथी आपण धुवून घ्यायची आहे. एक तीन ते चार पाण्याने तरी मेथी तुम्हाला धुवून घ्यायची आहे, कारण की मेथीला बऱ्यापैकी माती वगैरे असते, त्यामुळे मेथी व्यवस्थित अशी धुवून घ्या. बघा धुताना अगदी जोरात चोळायची नाही आहे, हलक्या हातानेच ही मेथी आपल्याला धुवून घ्यायची आहे. जर तुम्ही खूप जास्त चोळली ना तर मेथीची पाने चुरगळली जातात, त्यामुळे हलक्या हाताने ही मेथी आपल्याला धुवून घ्यायची आहे. बघा अगदी बारीक पानाची मेथी आहे आणि खुडलेलीसुद्धा बारीक आहे, त्यामुळे म-, मेथी दिसायलासुद्धा छान दिसते भाजीमध्ये. आता ही धुवून ठेवलेली मेथी थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या इथे तिखट आहेत, तुम्ही मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मेथीची भाजी ना थोडीशी तिखट झणझणीत असली ना की खायला खूप जास्त छान लागते. आता बघा भरपूर असं यामध्ये लसूण घातलेलं आहे. लसूणसुद्धा इथे भरपूर वापरायचं आहे भाजीसाठी, म्हणजे लसणाचा फ्लेवर मेथीच्या भाजीमध्ये छान येतो. बघा अगदी भरभरीत असे वाटून घेतलेलं आहे. वाटताना मात्र इथे आपल्याला अजिबातच पाण्याचा वापर करायचा नाही आहे, पाणी न टाकताच हे छान असं वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता आता ही मेथीची भाजी ना एक तीन ते चार जणांसाठी करते, त्यानुसार इतकी भाजी पुरेशी आहे. आता जे आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलं होतं ना ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुन्हा त्याच भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे वाटून घेऊया. तर इथे बघा शेंगदाणेसुद्धा आपल्याला वाटताना ना जास्त बारीक वाटायचे नाही, भरभरीतच इथे आपण शेंगदाणे वाटून घेतले आहेत. बघा शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपला छान झालेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे अगदी दाटसर असे शेंगदाणे वाटले आहेत. जर तुम्ही खूप जास्त बारीक शेंगदाणे वाटले ना तर ते दाताखाली येणार नाही आणि खायलासुद्धा इतके छान लागत नाही. पण जर अशा पद्धतीने भरभरीत वाटले ना की ते दाताखालीसुद्धा येतात आणि खायलासुद्धा भाजीमध्ये छान लागतात. आता एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये इथे मी तीन ते साडेतीन पळ्या इतपत तेल घालून घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता.
आता इथे तुम्हाला नक्कीच वाटलं असेल की मिरची आणि लसूण खूप जास्त प्रमाणात घातलेला आहे, पण ही भाजी ना यामुळे खायला खरंच खूप जास्त छान लागते. तुम्ही एकदा नक्कीच या पद्धतीने करून बघा. हिरवी मिरची आणि लसणाचा फ्लेवर ना या भाजीमध्ये खूप जास्त छान येतो. आता बघा, जे आपण लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेतलं होतं ना ते तेलावरती छान परतून घेऊया, म्हणजेच त्याचा कच्चापणा जास्तपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. तेलावरती लसूण हिरवी मिरची परतून झाल्यावरती आपल्याला यामध्ये मेथी घालून घ्यायची आहे. गॅस मात्र इथे मी मीडियम ठेवला आहे, जास्त स्लोसुद्धा गॅस करायचा नाही आपल्याला. इथे पहा, आता वाटताना तुम्हाला कढईभर मेथीची भाजी दिसत असेल, पण ही भाजी ना थोड्या वेळाने अगदी कमी होते, शिजल्यावरती कमी होणार आहे. आता सगळी भाजी यामध्ये आपण टाकून घ्यायची आहे आणि छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता शेंगदाण्याचं कूट नक्की कधी घालायचं आहे ना हे पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. आणि थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा, इथे शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपण लगेच घालून घेतलेलं आहे. काही काही जण शेंगदाण्याचं कूट शेवटी घालतात, पण त्यामुळे काय होतं, शेंगदाण्याचा जो कूट आहे ना तो भाजीमध्ये शिजला जात नाही आणि त्याचा फ्लेवरसुद्धा छान भाजीमध्ये मग येत नाही. त्यामुळे भाजी शिजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता इथे मी थोडासा जास्त प्रमाणात शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, पण जर तुम्हाला कमी आवडत असेल ना तर तुम्ही कमीसुद्धा घालू शकता. बघा, पुन्हा भाजी छान अशी मिक्स करून घेतली आहे. अशा पद्धतीने थोडासा जाडसर कूट करा, म्हणजे मग ते दाताखालीसुद्धा येतात आणि खायलासुद्धा छान लागतात. बघा, संपूर्ण भाजी मिक्स करून घेतलेली आहे. सुरुवातीला बघा आपली भाजी खूप जास्त प्रमाणात दिसत होती, म्हणजे पूर्ण कढई आपली फुल झालती, पण आता बऱ्यापैकी भाजी कमी झालेली आहे. आणि भाजी कमी झाल्यानंतर ना नंतरच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. जर तुम्ही सुरुवातीलाच घातलं ना तर मीठ जास्त प्रमाणात पडू शकतं, त्यामुळे भाजी सगळी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मीठ घाला. आता पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे अगदी स्लो ठेवलेली आहे, कमी ठेवलेली आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम फास्ट केली ना तर शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजी खाली करपू शकते, त्यामुळे गॅस आपल्याला अगदी बारीक ठेवायचा आहे. आता ही भाजी ना मी थोडीशी ओलसर ठेवणार आहे, पण जर तुम्हाला अगदी कोरडी फडफडीत आवडत असेल ना तर तुम्ही यामध्ये पाणी वगैरे नाही घातलं तरी चालेल. बघा, अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला शिजून द्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता एक सात ते आठ मिनटं लागलेले आहेत मला भाजी शिजायला. भाजी शिजवताना इथे मी कुठेच गॅस मोठा केला नव्हता, अगदी स्लो गॅसवरती भाजी शिजवून घेतली आहे. तर बघा, अगदी चमचमीत अशी आपली भाजी झालेली आहे. एकदा या पद्धतीने मेथीची भाजी करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.